25, 26, 27, 28 वर्ष आम्ही इथं एका जागेवर काम करतो. हे पवार साहेब बोलतात का आमची बदली करणार. यांनी बाथरूम बांधून दिला का चेंजिंग रूम दिला आम्हाला, आम्ही कुठे जायचं?
पवार हे आल्यापासून एखाद्या युनियनची घसरट चालू आहे. एखाद्या युनियनला कंटाळून कामगार दुसऱ्या युनियनमध्ये जात आहेत. त्याच्यामुळे त्या युनियनचे आणि यांचे पालिकेच्या अधिकाऱ्यांचे साटेलोटे असल्या कारणाने हा राग सर्व दोघे मिळून कामगारावर काढत आहेत.
मित्रांनो, आपण पाहू शकतील एका कामगाराला चक्कर पण आलेला आहे. आम्ही जाण्याकरता एक दीड तास उभे आहेत तिथे गेटजवळ.
मारामारी करून प्रश्न सुटणार नाही, काम बंद करून प्रश्न सुटणार नाही, कारण की तुमचेच लोक तुम्हाला साथ देत नाहीयेत कामगार.
ठेकेदाराचं काय मिली बघत आहे ना, ते सर्वांना समजू दे. ते ओपन होणार आहे, ते ओपन करायचं आहे आपल्याला. म्हणून सांगतो का थोडा टाइम द्यायला लागेल आपल्याला, पण हे करायचं आहे, कारण की हे आपली दिशाभूल करून यार आपल्याला गरीब बसवायचा, गरीब बसवण्याचा प्रयत्न चालू आहे यांचा. हा, नंतर त्यांना 2-2 लाख रुपये देऊन माणसं घेतात ना, भरती करतात.
2 लाख. आता आपण आहेत भाईंदरला. भाईंदरला आपण पाहू शकेल तर मीरा भाईंदर महानगरपालिकेची आज थोडी स्ट्राईक आहे. तर काही अधिकार आहेत, त्यांचे हक्क आहेत, ते मिळवण्यासाठी सर्व कामगार जमलेले आहेत. इथे दोन युनियन जॉईन झालेले आहेत या कामगारांच्या हक्कासाठी. तर महाराष्ट्र गुमास्ता माथाडी ट्रान्सपोर्ट आणि जनरल कामगार युनियनचे ही आहे एक आणि मनसे, ह्या दोन युनिटची युती झालेली आहे आणि दोन्ही युनियनचे सभासद आणि अध्यक्ष महानगरपालिकेमध्ये गेले आतमध्ये ऑफिसमध्ये. तर थोड्या वेळात आपल्याला समजेल की काय निर्णय लागला आहे ते. तर पाहत राहा व्हिडिओ तुम्ही.
आशाबाई सोनवणे.
और क्या क्या तकलीफ है आपको आज यहाँ पे?
आमचे 25, 26, 27, 28 वर्ष आम्ही इथं एका जागेवर काम करतो. हे पवार साहेब बोलतात का आमची बदली करणार. यांनी बाथरूम बांधून दिला का चेंजिंग रूम दिला आम्हाला, आम्ही कुठे जायचं? हा, आमची ओळख आहे म्हणून ते बिल्डिंगमध्ये आम्हाला कसे पण जाऊ देतात. हा, जर यांनी बदली केली तर आमची किती हाल होईल? कोण जाऊ देईल बिगर जागेवर गेल्या, ओळखीच्या जागेवर गेल्या? हा?
काय मागणी आहे तुमची?
आमची मागणी आहे का आम्हाला हा वाढ पाहिजे ना आणि आमची बदली नाही पाहिजे, बस.
काय मागण्या आहे तुमच्या आणि नक्की काळ्या झेंडा दाखवण्याचा ह्याच्या मागचा उद्देश काय?
गेली 25 ते 28 वर्ष आम्ही काम करतोय सफाई कामगार म्हणून मीरा भाईंदर महानगरपालिकेमध्ये.
त्या 27-28 वर्षामध्ये असा एकदाही वेळ आली नाही की कोणाची बदली करण्याची वेळ आली आहे. पण उपायुक्त श्री रवी पवार हे आल्यापासून एखाद्या युनियनची घसरट चालू आहे. एखाद्या युनियनला कंटाळून कामगार दुसऱ्या युनियनमध्ये जात आहेत. त्याच्यामुळे त्या युनियनचे आणि यांचे पालिकेच्या अधिकाऱ्यांचे चाटेलोटे असल्या कारणाने हा राग सर्व दोघे मिळून कामगारावर काढत आहे. त्याच्यात ठेकेदार पण सामील आहे. म्हणजे ह्या लोकांची तिघांची युती झालेली आहे आणि त्याचा पूर्ण राग कामगारावर काढत आहे आणि त्या अनुषंगाने कामगारांची निष्कारण बदली करण्यात येत आहे आणि त्या बदलीला विरोध म्हणून आम्ही निषेध म्हणून काळ्या पट्ट्या आणि काळे झेंडे घेऊन आज पालिकेच्या समोर आलो.
काय मागणी आहे तुमची?
मागणी आमची तात्काळ बदली रद्द व्हावी आणि आमची हजेरी नेहमीप्रमाणे बायोमेट्रिक घेतली जाते तशी घ्यावी.
आज मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या ह्या आवाराच्या बाहेर सर्व साफसफाई कामगार, डंपरवरले कामगार आणि या सर्व कामगारांचे इथे कामबंद आंदोलन आहे. निषेधार्थ हे सगळे महानगरपालिकेच्या आवारात उभे आहेत. आपण जाणून घेतल्या यांच्या प्रतिक्रिया.
बोलावणं आलं तर आपण जाऊ शकतो.
मित्रांनो, आपण पाहू शकतील एका कामगाराला चक्कर पण आलेला आहे. आम्ही जाण्याकरता एक दीड तास उभे आहेत तिथे गेटजवळ, काही निर्णय नाही लागत.
हा कामगारांनी पुकारलेला संप आहे. कुठेही अधिकृतरित्या त्यांनी आपल्या संपाला परवानगी नाही दिली आहे. पोलीस आपल्याला सहकार्य करतायत. कृपया सर्वांनी पोलिसांना पण सहकार्य करा. आरडाओरड करू नका, रस्ता बंद करू नका. आपल्याला शांततेमध्ये आपल्याला निषेध आपला व्यक्त करायचा आहे. ठीक आहे.
नाही, दिला, परत परत घेतला.
महापालिकेत खाली दिले. त्यांचे पण गेले पाहिजे.
राहू दे रे.
सॉरी,
अरे राहू दे, नको.
येतील ते.
आता तीन बाहेर गेले तर तीन आत जाऊ दे ना.
जो होएगा देखा जाएगा.
जे काय बैठकीमध्ये झालेत ते आपले महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेने चिटणीस अक्षय पनवेलकर साहेब काय सांगतात, शांततापूर्वक ऐका.
आता विषय असा झाला आहे, आतमध्ये आपण रवी पवार साहेबांना भेटून आलो. त्यांना सांगितलं आमचे कामगार बदलीवरती जाणार नाहीत आणि कुठलाच कामगार याला तयार नाही आहे ना आमच्या संघटनेनं नाही आपल्याबरोबरची संघटना सोबत आहे त्यांना, ठीक आहे. पण त्याच्यावरती त्यांचं म्हणणं असं आहे की नाही, बदली ही केलीच जाईल आणि करा, तुम्हाला तिकडे काम करावंच लागेल. आता हा पूर्णपणे कामगारांनी निर्णय घ्यायचा आहे की पुढे काय करायचं आहे ते. ह्याच्यामध्ये बरेचसे त्यांना आपण मार्ग सांगितले, ठेकेदाराबरोबर बैठक करायला सांगितली, पण ठेकेदार मूळ ठेकेदार, मधले मधले सोमते सोमते नाही, मूळ ठेकेदारांनी येऊन आमच्याशी बैठक करावी, पण ते त्याला सुद्धा तयार नाही आहे. तुम्हीच भेटा वगैरे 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 त्यांच्या गोष्टी चाललेल्या आहेत. ठेकेदाराला जे काही पत्रव्यवहार करायचे ते आपण करूयात. याच्यापुढे पहिले तर आम्हाला तुमची हे ऐकायचं आहे की तुम्हाला काम करायचं आहे की नाही करायचं आहे किंवा बदली करायची आहे की नाही.
नाही करायचं.
बदली नाही करायची. बदली नाही करायची. बरं.
काम करायचं आम्हाला, पण बदली नाही करायची.
याच्यामध्ये आपण आता आपण असं एक हे करूया की जर तुम्ही तुमच्या तुमच्या ठिकाणी निषेध काळ्या फिती लावून करा आणि आपापल्या ठिकाणी काम करा, पण जिथे आत्ता आहात तिकडेच काम करा, बरोबर आहे? आणि हा त्याच्यावरती तुम्हाला तुमचे बोला.
आपल्या युनिटचे काही प्रतिनिधी आहेत, जे कामगार प्रतिनिधी आहेत, ठीक आहे. तर त्यांच्यासोबत आम्ही चर्चा केली. मुळात म्हणजे काय, तुमच्या
ऐका ऐका, त्याच्यावरती विषय सांगतोय, तेच सांगतोय, तेच ऐका पूर्ण.
बघा, आपण जे आहे जो निर्णय घेणार आहे तो कामगारांना विचारूनच निर्णय घेणार आहे. कामगारांच्या विरोधामध्ये कुठल्याही प्रकारचा निर्णय घेणार नाही. तर आपल्या जे युनिटचे संघटनेचे काही प्रतिनिधी आहेत त्यांच्याशी आम्ही चर्चा केली आहे. तर त्यांचा निर्णय काय आहे हे तेच तुम्हाला सांगतील आणि तो आपण सर्वांनी मान्य करून आपण एक सोबत जे काय त्यांच्या निर्णयाला पाठिंबा द्या. पण आपल्याला निषेध तर आहेच, आपल्याला काय ते बदली करून घ्यायची नाही. कोण बोलतो? तुम्हीच बोला.
मी काय बोलतो माहिती आहे का, आपण समजा काम करायचं, डोक्यावर काला पट्टा आणि हातावर काला पट्टा बांधूनच आपलाच वाढ आपणच साफसफाई करून ठेवायचंच ठेवायचं. आपला जो आतमधला जो पत्र व्यवहार आहे, जर रवी पवारचा काय करायचं आहे ते वरच्या लेवलवरती लोक करणारच आहे.
सगळ्यांनी तुम्ही 20 वर्ष कामं केली आहेत, बरोबर आहे. थोड्या कारणासाठी तुम्हाला कुठल्या ॲक्शन झाली नाही पाहिजे. मारामारी करून प्रश्न सुटणार नाही, काम बंद करून प्रश्न सुटणार नाही, कारण की तुमचेच लोक तुमचीच लोक तुम्हाला साथ देत नाहीयेत. कामगार तुम्हाला काम बंद करून निर्णय मिळणार नाही, तुम्हाला काम करून तुम्हाला तुमचे निर्णय घ्यायचे आहेत.
संघटनेचं काय मत आहे?
मी तुम्हाला एकच सांगतोय, निषेध करा आणि काम करा.
पवार साहेब काय बोलले आहेत, म्हणजे लांबून येतं. आता आपली बदली चालली उत्तनला टाकले, ऐकून घ्या. आता मीरा रोडने उत्तनला, चायनाला, हा घोडबंदर टाकली तर आपण पोचू शकत नाही आम्ही लोक, बरोबर आहे. तर ते लोकांना इकडे जवळपास ठेवणार आणि जे इकडचे जवळपासचे आहेत ना त्यांना लांब फेकणार, असा हा विषय आहे त्याचा. याला आपल्याला हे करायचं नाही, सहकार्य करायचं नाही मिळत, आपल्याला अजिबात सहकार्य करायचं नाही मिळत. फक्त एवढंच हे जो सांगतात ना,
ठीक आहे दादा, थोडंसं मागे
काली पट्टी बांधून
ऐका दादा, दादा,
काम करायला लागेल.
सोबत सोबत थोडं इकडे.
एक मिनिट ऐका, आपण काय करूया, जसं दादांनी सांगितलं, तुम्ही कामावरती जा, काळ्या पट्टी लावून निषेध करा. त्याच्या व्यतिरिक्त आपण काय मार्गाने जाणार आहे हेही तुम्हाला सांगतोय. ठेकेदाराबरोबर लवकरात लवकर मिटिंग कशी लागता येईल मूळ ठेकेदाराबरोबर, याच्यासाठी प्रयत्न करतोय. आजच आपण एक महानगरपालिकेला पत्र देतोय की ठेकेदाराबरोबर मिटिंग आयोजित करावी. ठेकेदाराला सुद्धा उद्याच्या उद्या आपण जाऊन पत्र देतोय की आमच्याबरोबर मिटिंग करावी, त्याच्यातनं मार्ग काढावा. ठीक आहे, ह्या सगळ्या गोष्टी चालू आहेत, पण तोपर्यंत तुम्ही कुठलाही स्टँड घेऊ नका. तोपर्यंत तुम्ही ज्या ठिकाणी आत्ता काम करताय त्या त्या ठिकाणी काम करा, लिस्ट बनवा, ज्या प्रकारे जर फोटो काढून करताय तर फोटो काढून ज्या प्रकारे हजेरी लावता येईल त्या प्रकारे हजेरी लावा. आपण त्यांच्याशी बोलूया. कळला विषय?
दिवस लागते निर्णय लागायला?
निर्णय आपल्या हातात नाहीये.
त्यांचा विषय काढला नाही,
काही गोष्टी आपल्याला कायद्याच्या बाजूने पण समजून घ्यायच्यात. आपण कायद्याच्या विरोधात जाऊ शकत नाही. शेवटी ते काय म्हणतायत, आम्ही प्रशासन आहे आणि प्रशासन तुमच्यावरती बेकायदेशीररित्या आंदोलन, काम बंद, शोकॉज नोटीस देणं अशा गोष्टी करून आपल्या कामगारांना कामावरती पण काढू शकतात, कामावरून काढू शकतात. तर आपले सर्व कामगार उद्या रस्त्यावरती येतील, तर आम्हाला ती पण बाजू सांभाळून घ्यायची आहे. तर तुम्ही आहात त्या ठिकाणी काळ्या फिती लावून सर्वांनी काम करा, ठीक आहे. संघटनेचं एवढं काम राहील की आम्ही लवकरात लवकर उपायुक्त, आयुक्त यांच्याशी पत्रव्यवहार करून लवकरात लवकर ठेकेदाराशी मीटिंग लावण्याचा आमचा प्रयत्न चालू आहे. त्याच्यासाठी दररोज आम्ही महानगरपालिकेमध्ये यायला तयार आहोत. तुम्ही फक्त ज्या ठिकाणी आहात त्या ठिकाणी काळा फीत मात्र सर्वांनी लावा, जेणेकरून तुमचा या बदलीला विरोध आहे हे तुम्हाला दिसण्यात येईल.
आपण त्यांना पुढच्या गुरुवारपर्यंत आपण त्यांना टाइम देऊ.
गुरुवारपर्यंत काय निर्णय लागला पुढच्या गुरुवारपर्यंत, बरोबर ना? आपण एक आठवडा घेऊया अजून, पण एक आठवड्यामध्ये आपलं काम बंद झालं पाहिजे. आपण कामं करूया तोपर्यंत हे पण प्रयत्न करतील, आपली संघटना पण प्रयत्न करेल, आपण CM साहेबांना पण लेटर देऊ, बरोबर? आपली काय परिस्थिती आहे हे आपण त्यांना सांगूया की आमच्याकडे ही परिस्थिती आहे, आमच्या कामगारांना असं छळ केला जातो इकडे. आपण ते पण सांगू, तुमचा पगार पण टायमावरती होत नाही, तुम्हाला जो पगार तुम्हाला मिळत नाही, आपण ते पण सांगूया. 8 दिवसांनी जेव्हा मीटिंग होईल तेव्हा बदलीचा आणि पगाराचा, ग्रॅज्युएटीचा सगळे प्रश्न आपण घेऊन बसणार तिकडे, बरोबर?
ठीक आहे.
त्यांना माहिती आहे आणि अधिकाऱ्यांना पण माहिती आहे की ती लोक आपसामध्ये त्यांची काय मिली बघत आहे. आता त्यांचा उद्देश फक्त एकच आहे की ह्या सगळ्यांना घरी बसवायचंय. आता तुम्ही जर काम बंद करून घरी बसला तर ते तुम्हाला कायमचं घरी बसवतील नोटिसा देऊन. मग तुम्हाला ते हवंय का?
म्हणून सांगतो काम बंद करू नका.
थोडंसं पेशन्स ठेवा. तुमच्यासाठी कायदेशीर लढाई आम्ही लढतोय.
पुढच्या 8 दिवसामध्ये जे बाकीचे आपल्याला हे करून कामं करतात त्यांचे पण डोळे उघडतील, हे लक्षात ठेवा. तुम्ही हार मानू नका.
हार कोण मानणार नाही, हार कोण मानणार नाही, नाटणार पण नाही.
ते
ऐकून घे, ऐकून घे.
आता फक्त आपल्याला
रोज अरे ऐक, होय, समजला.
हा निर्णय बदलायला लागेल त्यांना, फक्त थोडंसं थांब.
आता एक खालपासून वरपर्यंत न्यायचं आपला जो लफडा आहे तो साहेबांचा, यांचा, ठेकेदारांचा काय मिली बघत आहे ना, ते सर्वांना समजू दे. ते ओपन होणार आहे, ते ओपन करायचं आहे आपल्याला. म्हणून सांगतो का थोडा टाइम द्यायला लागेल आपल्याला, पण हे करायचं आहे. कारण की हे आपली दिशाभूल करून यार आपल्याला घरी बसवायचा, घरी बसवण्याचा प्रयत्न चालू आहे यांचा. हा, नंतर त्यांना 2-2 लाख रुपये घेऊन माणसं घेतात ना, भरती करतात.
हा, 2 लाख रुपये पोट भरतात हे लोक.
दोन ऐकून घ्या, हे युनियनच्या खाली बिझनेस चालू आहे 2-2 लाखाचा. म्हणून ही माणसं हे आपला गैरफायदा घेतात. एक मिनिट, एक मिनिट ऐक ना, जे काय आहे, जे याच्यामध्ये सामील होत नाही ना ते गुन्हेगार. म्हणजे मी माझ्यावरून सांगतो, मी बोलतो ना म्हणजे मी गुन्हेगार, म्हणजे मला टार्गेट बनवणार असा नाही नियम चाललाय त्याचा. म्हणून सांगतो तुम्हाला, शांत राहा, थोडे दिवस 8 दिवस शांत राहायचं का, गपचूप चूप मध्ये काम करायचं आहे,
हा, आपल्या वार्डात काम करायचं.
कोणाला उभं करून द्यायचं नाही.
कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. सर्वांनी उद्यापासून कामावर जायचंय. बस, सर्वांनी आपल्या आपल्या वॉर्डामध्ये काम करायचं आहे, त्याची हजेरी लावायची आपल्या मुकालांबरोबर आणि GPS photo काढायचे, बरोबर?
रोजच्या प्रमाणे आपण करतो फोटो काढून, जीपीएस फोटो काढून नाव लिहितो, तशीच करायची हजेरी.
फक्त काळ्या फिती सर्वांनी बांधा. काळ्या फितीमध्ये खूप ताकद आहे.
विशेष विशेष म्हणून काम करायचं आपल्याला.
सर्वांनी काळ्या फिती हातावर.